ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक सहा मध्ये शिवसेनेचे उमेदवार इस्माईल उर्फ मौला कुरणे यांचा प्रचाराचा झंझावात, प्रचार फेरी काढत शक्ती प्रदर्शन, नागरिकातून अभूतपूर्व प्रतिसाद. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये शिवसेनेकडून इस्माईल उर्फ मौला कुरणे यांनी निवडणुकीच्या रिंगणात जोरदार एंट्री घेतली असून त्यांचा प्रचार सध्या झंझावाती स्वरूपात सुरू आहे. प्रचाराच्या प्रत्येक फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने प्रभागात राजकीय वातावरण तापलं आहे.
आज प्रभाग क्रमांक सहा मध्ये कुरणेवाडा येथून मुजावर गल्ली दर्गा परिसरात भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या फेरी दरम्यान फटाक्यांची आतिषबाजी, घोषणाबाजी आणि शिवसैनिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. मौला कुरणे यांच्या प्रचार फेरीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. त्यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या प्रचारामुळे विरोधकांमध्येही खळबळ उडाल्याचं चित्र दिसून आलं. मौला कुरणे यांनी यापूर्वी केलेली विकास कामे, नागरिकांशी असलेला थेट संपर्क आणि सर्वसामान्य प्रश्नाबाबतची ठाम भूमिका यामुळे त्यांना मोठा जनसमर्थन मिळत आहे. त्यांच्या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभागात त्यांचा विजय जवळपास निश्चित असल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. प्रभागातील नागरिकांकडून मिळणारा वाढता पाठिंबा पाहता इस्माईल उर्फ मौला कुरणे यांनी प्रचारात आघाडी घेतली असल्याचं दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
शिवसेनेचा उमेदवार धनुष्यबाण या चिन्हावर उभारलेलो आहे. माझे नाव मौला इस्माईल फरदीन कुरणे आहे. माझी लढाई ही अशिक्षिताविरुद्ध सुशिक्षित अशी राहणार आहे. आम्ही चारही जण सुशिक्षित आहोत आणि आमच्या समोरचे उमेदवार हे अशिक्षित आणि अनपढ आहेत. माझा लढा हा लाडक्या बहिणींच्या योजनेला पूर्णत्वास नेण्याचा असणार. परत जन्मदाखले हा माझा सर्वात पहिला मुद्दा. प्रत्येक तरुणांना काम, रेल्वेत निघणारे ठेके या सगळ्यांचं काम माझ्या हातात आहे आणि मी हे स्वतः ठेके इथं मंजूर करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पुण्यात निघणारे ठेके फक्त मिरजेतच निघावे अशी माझी अपेक्षा आहे. मी त्यासाठी सदैव प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे प्रभाग क्रमांक सहाचा मी उमेदवार आहे आणि माझे चिन्ह हे धनुष्यबाण आहे. मी भरघोस मतदान करून मला विजयी करावे ही माझी छोटीशी छोटीशी अपेक्षा आहे.